नमस्कार विद्यार्थी, मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि खूप मोठी सुवर्णसंधी मी तुम्हाला घेऊन आलो आहोत. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था mahajyoti Nagpur यांच्या वतीने JEE NEET Maharashtra CET 2025-27 करिता दिली जाणारी मोफत ऑनलाईन कोचिंग योजना जाहीर करण्यात आली आहे मित्रांनो. तर यासाठी कोण पात्र आहे, कोण पात्र नाही, कोणते कागदपत्रे लागतील आणि याकरता अर्ज कसा करायचा याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, यामध्ये तुम्हाला लाभ काय मिळणार नाही अगोदर मित्रांनो ते बघा. तुम्हाला यामध्ये मोफत टॅब व मित्रांनो डेली 6 GB per internet data भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला टॅब तर मिळणार, सोबत इंटरनेटसुद्धा फ्रीमध्ये मिळणार, ते पण डेली मित्रांनो 6 GB per day. तर बघा, आता यासाठी लाभार्थी कोण असणार, म्हणजे पात्रता काय लागेल ते बघूया आपण. तर बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर उत्पन्न गटातील असावा मित्रांनो. तर बघा, सन 2025मध्ये म्हणजे आत्ता सध्या चालूमध्ये ज्यांनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे असे विद्यार्थीसुद्धा याकरता मित्रांनो पात्र राहतील. म्हणजे ज्यांनी आता जस्ट पेपर दिले आहे, आपल्याला माहिती आहे रिझल्ट लागला आहे आत्ता दहावीचा, तर तेही विद्यार्थी, जे विद्यार्थी सायन्सकरता प्रवेश घेणार आहे तेही यासाठी पात्र राहतील. तर बघा, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. म्हणजे मित्रांनो फक्त सायन्स स्ट्रीम लागेल, आर्ट किंवा कॉमर्स चालणार नाही. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे जेव्हा तुम्ही अर्ज करता तेव्हा. विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना दहावीच्या परीक्षेत एकूण प्राप्त टक्केवारी व तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. मित्रांनो, प्रत्येक कास्टसाठी किती क्रायटेरिया ठरला आहे आपण समोर बघूया, त्यानुसार तुम्हाला याची लाभ मिळेल. आता बघूया अर्ज करण्याकरता आवश्यक कागदपत्रे काय राहील. तर बघा, आधार कार्ड मित्रांनो, आधार कार्ड लागेल तुम्हाला मित्रांनो, पण पुढील व मागील दोन्ही बाजूसहित. तुम्हाला अपलोड करताना दोन्ही बाजूने आधार कार्डचा फोटो काढून अपलोड करायचा आहे. रहिवासी दाखला, ज्यांनी अजूनही मित्रांनो रहिवासी दाखला काढला नाही त्यांनी काढून घ्या. जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट कंपल्सरी लागेल मित्रांनो. वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, व्हॅलिड नॉन क्रिमिनल, ज्यांनी अजूनही नॉन क्रिमिनल काढलं नाही त्यांनी लवकर काढून घ्या, कारण की ते 4 ते 5 दिवसात मित्रांनो मिळून जातं सहज, त्यामुळे लवकर काढून घ्या. इयत्ता दहावीची गुणपत्रिका मार्कशीट मित्रांनो, इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेतल्याबाबतचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती. जेव्हा आपण फी भरतो तेव्हा तुम्हाला पावती मिळते, ती पावती आणि बोनाफाईड 11वीचं मित्रांनो लागेल यासाठी. तर अजून बघा, जे विद्यार्थी मित्रांनो दिव्यांग असेल त्यांना दिव्यांग असल्यास दाखला लागेल व जे मित्र अनाथ असेल त्यांना अनाथचा दाखलासुद्धा लागेल, हे पण लक्षात घ्या.
आता मित्रांनो आरक्षण बघा, तर बघा इतर मागासवर्गीय म्हणजे OBCसाठी मित्रांनो 59% जागा राखीव आहे, म्हणजे 59% विद्यार्थी मित्रांनो OBCचे निवडले जातील. बाकी बघा VJA 10%, NTB 8%, NTC 11%, NTD 6% आणि SBC 6%. Total मित्रांनो 100%, टोटल 100% यामधून भरल्या जाणार, यांना लाभ मिळणार. समोर बघूया. आता बघा समांतर आरक्षणाशिवाय मित्रांनो पुढील प्रमाण बघा, यासाठी महिला 30% राखीव असेल मित्रांनो, दिव्यांगाकरता 4% जागा आरक्षित आहे आणि अनाथ कॅटेगरीसाठी मित्रांनो 1% जागा राखीव आहे. तर आता बघा अर्ज नेमका कसा करावा ते पण आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाज्योतीची ऑफिशियल साईट आहे मित्रांनो, वेबसाईट ती आहे mahajyoti.org.in. या वेबसाईटवर जाऊन मित्रांनो नोटीस बोर्ड यावर क्लिक करून तुम्हाला application for JEE NEET Maharashtra CET batch 25-27 करता ट्रेनिंग यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. अर्जासोबत मित्रांनो सर्व कागदपत्रे स्वसाक्षांकित म्हणजे मित्रांनो सेल्फ अटेस्टेड लागेल, म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंटवर तुमची सही आणि त्याखाली डेट टाकून तुम्हाला अपलोड करायचे आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो नियम व शर्ती बघा, अर्ज करण्याची अंतिम तारीख मित्रांनो दिनांक 31/5/2025 पर्यंत आहे. त्यामुळे मित्रांनो नॉन क्रिमिनल लेअर तुम्ही लवकर काढून घ्या, ज्यांच्याकडे नाही त्यांनी काढून घ्या व रहिवासी दाखलासुद्धा तुम्हाला 31 तारखेच्या अगोदर हे काढणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. मित्रांनो अर्ज फक्त ऑनलाईन करायचा आहे, पोस्टाने किंवा ईमेलद्वारे पाठवायचा नाही आहे. तर जाहिरात रद्द करणे, अर्ज वाढवणे, नाकारणे, स्वीकारणे याबाबत पूर्ण जे आहे अधिकार मित्रांनो महाज्योतीला असणार आहे. आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास फॉर्म भरताना त्यांनी तुम्हाला एक नंबर प्रोव्हाइड केला आहे. हे बघा, हा नंबर आहे 07122870120/21. या क्रमांकावर तुम्ही अर्ज करू शकता, कॉल करू शकता आणि त्यांना विचारू शकता मित्रांनो. आता बघा मित्रांनो, जेही विद्यार्थी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ज्यांनी दहावीची परीक्षा दिली, ज्यांना सायन्स घ्यायचा आहे, त्यांना हा लाभ घ्यायचा असेल तर मित्रांनो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण की तुमच्यामुळे त्यांनाही खूप फायदा होईल. आणि मित्रांनो फ्री टॅब मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलाही खर्च लागणार नाही. आणि तुमच्या सर्व बहिणींना, भावांना, जेही विद्यार्थी या कॅटेगरीत बसतात त्यांना हा व्हिडिओ पाठवा व त्यांनाही या योजनेचा लाभ घेऊ द्या. धन्यवाद मित्रांनो.